थांब दोन मिनिटं, हे जे लावतो भट्टी कशी बघ की. आज या ठिकाणी जुना बुधवार तालमीच्या मागचा भाग म्हणजे जुना बुधवार पेठ, शनिवार पेठ असेल, शुक्रवार पेठ असेल, या भागातलं गटरीचं नाल्याचं पाणी या ठिकाणी वड्यामार्गे इकडे जयंती नाल्याला मिक्स होते आणि हे पाणी असंच पुढं पंचगंगा नदीला जाते. आता ह्या ठिकाणी ह्या दोन ट्रॉल्या आलेल्या आहेत, ह्याचं शूटिंग त्यामध्ये आहे. तो भराव टाकून हे न वड्याचं पात्र मुजवायचं काम चालू आहे. आता ह्या कर्मचाऱ्यासनी ट्रॅक्टर घेऊन आलेल्यासनी मी विचारलं की बाबा तुमच्याकडं महानगरपालिकेची ऑर्डर आहे काय, कलेक्टरची ऑर्डर आहे की आहे का की हा नाला मुजवायला सांगितला, अशी कुठली ऑर्डर असेल तर आम्हाला काय अडचण नाही. तर त्यांच्याकडे अशी कुठलीही अडच ऑर्डर नाही आहे. मुळामध्ये हे एकदा जर मुजवलं गेलं तर ह्या ठिकाणी तालमीच्या परिसरामध्ये राहणारी चाळीमध्ये असतील या नागरिकांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरणार आहे. त्याचबरोबर खानविलकर बंगल्यापाशी झालेली घरं असतील त्यांच्याही सीता कॉलनीसारखा भाग, सिद्धार्थनगरसारखा भाग ह्या ठिकाणी हे पाणी वाढणार आहे. त्यामुळं त्वरित हा जो या ठिकाणी मलमा टाकत आहेत, मुरुम टाकत आहेत, खर माती टाकून हा वडाव मुजवायचं काम करत आहेत, यांच्यावर कारवाई महानगरपालिका, कलेक्टर ऑफिस आणि पोलिसांनी सगळ्यांनी मिळून ह्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ह्याच्या मागचा मास्टरमाइंड शोधून काढला पाहिजे. मी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता sushil bhandigare आपल्यासमोर हा एक विषय मांडलेला आहे.